तर इथं अशा माग बॅग आहेत आमच्या. इकडं आमचा गाणा मागचं जातो तुम्हाला आता खालचं.
ए बॅगा सगळ्या घेऊन आ खाली, जेवणाचं फक्त तेवढंच घ्या.
ए बॅगा दे.
गेटला खोलू बाहेर आहे, थांबा जरा. पलीकडे आहे मोकळी जागा.
तर आत्ता जेवाय थांबलेलो आहे आम्ही. तरी किती किलोमीटर आलो असेल आपण? एकशे वीस एकशे वीस तीस किलोमीटर आलोय आम्ही.
हा ते
बॅग दे. मग काय सोम कसं वाटायलंय जेवाय थांबायला?
काय काय मग जेवायचं आहे बघ.
जेवणार नाही.
का बेका लागलेत का नाही तुला?
होय होय, खूप लागले भुका.
हा जेवल्यालाच का नाही मग घरात नेताना?
भुका खूप लागले. नाही नाही, जेवलं नाही, आता जेवणार आहे.
हा काय काय आणलंयस?
हा.
आता दहा चपात्या डायरेक्ट.
होय.
काय काय आणलीस मग विषय लोड.
तर आता आपण जेवण्यासाठी थांबली. एकशे वीस किलोमीटर झाला आमचा प्रवास. मेढा गावामध्ये थांबले आता आम्ही. भाऊचं काय मत आहे? जय भाऊचा. अरे काय झालं?
निघाली. हा.
जेवाय थांबले आता आम्ही. किती वेळा म्हणणार आता तुम्ही जेवायला थांबला? काय काय घेऊन आला सामर?
मी घेऊन आले.
शिदोरीत काय काय आणलंय तुम्ही?
शिजरीत आणले चपाती आणि भाजी काय तर आणली. तुला गणीनं भाजी दिल्या पाहिजे तुला आणि आणले आता बेसन बेसन.
चालतंय. निम्मी इकडे चाललेत, निम्मी इकडे चालली. ए कसं वाटतंय आधी?
एकदम मस्त. ए बॅग इकडे. कॅमेरामॅन जल्दी जरा बॅग इकडे लय मज्जा आहे.
सूरज नांद्रकर तुम्हाला कसं वाटायले आता?
चल बाबा जरा जेवण घ्यायचं. हा वीस बाटला आहे.
हा दुसऱ्याच्या बाटल्या हाणू नका म्हणजे झालं.
माझ्या बाटला दोन हांड्या पाण्याला.
ए तुझी बाट.
अरे ही बघा आमची बॅग.
चपात्या आम्ही आणल्या दुधातल्या.
अनवाणी चालली, अनवाणी रानात सपाला शेदरा.
प्रॅक्टिस चालू झाल्या बघा तुमची.
आता आम्ही चाललोय खाली. हे हळूहळू या रे, पडशीला.
ए गडबड करू नकोस.
खालचा रस्ता जावतो तुम्हाला.
आता बॅग कशाला घेऊन आलाय?
डबा बाकी कसं तुझ्या मम्मीने मला माहित नाही.
आय घाले आपण त्याच्यासाठी बॅग भरायची असते.
अरे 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 अरे,
ए गण्या, ढकलू का रे? अरे
आमच्या आद्याची पहिली मोहीम आहे आणि या आमच्या गाण्याची पण पहिली मोहीम आहे.
चुलबुल पांडे.
चुलबुल पांडे. हे गाना ये शो आमचा कॅमेरामॅन आहे गाना. प्रत्येक व्हिडिओ आमचं धरणारा मोबाईल कॅमेरा. शे आम्ही आता रानात जेवाय थांबणार आहे.
ए पट्टीला लय याप लागते, काढ
ए ते चट्टे काढायला ओके.
पट्टी काढून बसली.
ए चटई काढ. जेवणात सेटअप लावतो आणि तुम्हाला लावतो. काढा की लवकर जेवण.
माग उसाचा नाचा लागलाय.
काय काय घेऊन आलायसा जरा सांगा आमासनी जेवायला.
हॅलो.
चपाती आहे, भाजी आहे, मस्तपैकी कांदा असा
तुमच्याकडे काय आहे? भजी.
फोडायचा.
खोबऱ्याची चटणी.
भाऊ तुझ्याकडे काय आहे?
खोबऱ्याची चटणी आहे बघ.
<laughs>
चला.
माझ्याकडे सोमनाथ सोमनाथ
संख्या.
सोम सोम काय आणला तुम्ही?
दुधातल्या चपात्या.
दुधातल्या झुणका.
कांदा खा.
चपात्या आणल्या आणि शाकाहारी
अडा चपाती.
काय सगळी शाकाहारीच आहे.
शाकाहारी बटाणे
ए
आमचं धावतो, थांबा थांबासनी.
शाकाहारी
शिदोरीत काय काय धावतो तुम्हाला.
गणेश पवार पहिली मोहीम नव्ह का? गणेश पवार सोन्या
ह्यात का नाही चटणी,
लोणचं आहे,
शंभर रुपये जाऊ दे.
वाटाणा चपाती.
सहा बस. हा भाजी भाकरी आहे.
ह्या बाजरीच्या भाकरी बघा,
हा
आणि यात आहे चपाती असणार आहे.
तुला काढा खायला भाजी भाकरी
हां चपाती
चपाती आहेत.
सगळं तुझ्या.
यात आहे भात आहे.
ह्यात डब्यात काय बघे,
शंभर टक्के बटाटे भाजी,
ह्याला घ्यायला लावलोय रे मी वजन.
शंभर टक्के बटाटे भाजी.
बटाटे भाजी. या सगळ्यांनी जेवायला.
इकडे ये.
हा चाकू बिकू यंत्रण जोरात आहे राहायची.
त्यांना आणलाय की
त्याला काय का गोष्टी करतो.
हे बघ त्याचं काम बघ.
ए
काय म्हणता माहितीये का?
हा आता घासाचा वे कांदा ते एवढा एवढा.
डाव सगळं.
तो सातवी सहावी सातवीला असताना त्याच्याकडे मोबाईल आला.
आता सांगू नको काय तर बघून आला.
ए, सहावी सातवीला असताना त्याच्याकडे मोबाईल.
चला लवकर.
तुला जवळच बसलं.
माझ्या काय एवढे येतात? काय बघ म्हणला काय मी पण काय विषय.
कांदा.
तो जपून आता गावला बघ. ती गुंडा म्हणजे काय?
अरे काय घाण कसं काय? आधी हात दे.
आता नाही.
ह्याच्यापेक्षा डेंजर घाट आहे हरसकोराचा घाट. हरसकोरा ह्याच्या पुढं, पन्हाळ्याच्या पुढं, मावणखिंडीच्या त्या साईडला.
तर आम्ही आलो आत्ता उमरेडमध्ये आणि इथनं मुक्काम आहे तीन ते चार किलोमीटर. तर इथनं आम्ही आता चालत चाललोय मुक्कामावर पहिल्या.
आणि बघू बघू म्हणायचं नाही.
एका बाजूला झाला आणि वारकरी टोपी घाला, टोपी घाला माऊली, टोपी घाला.
ए गण्या, पोर आहेत आपल्याकडे, हे लक्ष ठेव.
काय लागले रे तुला? पण ते पण मध्ये बांधायची काठीला गुंडाळायची पुढे गेल्यावर ना.
चल.
हे कुठं झालं बाबू?
सांगली तालुका आष्टा गाव.
ए सरळ सांग की काय असं सांगते ते.
अजून चार किलोमीटरवर आहे बघ मग इथनं. गणाची पहिलीच मोहीम आहे. मागा आद्या, सोम आणि अमर आहेत.
व्हायला लागले उगाच.
खाली म्हणजे.
के अशी टॅक्ट केली आता आम्ही दोघांनी.
चल.
धर चला. तीन किलोमीटर आम्ही आलोय चालत आता. दोन किलोमीटर अजून राहिले. थांबा जातो तुम्हाला. उमरठ दोन किलोमीटर. चला गणा, कसं वाटतंय तुला?
भारी.
हा.
भारी.
आधी आणि सोम्याचं काय पत्ता नाही, दोघं मागे बसलेली जरा, त्यामुळे काय अजून त्यांनी दिसलेलं आहेत आम्हाला. आमच्या दोघांची मोहीम अजून चालूच आहे पुढे जाण्यासाठी. तुम्हाला आता डायरेक्ट मुक्कामावर गेलो धावतो.
बाय.
चला. आता जस्ट आम्ही मुक्कामावर आलोय. हे इकडं वाट आहे स्वाम्या, इकडं आता मुक्काम आहे, धावतो तुम्हाला.
कटिबद्ध आहोत, कारण आपला चार दिवसाचं वास्तव्य आहे. पाचव्या दिवशी आपल्याला सांगता समारोप करायचा आहे रायगडावरती. त्या रायगडच्या सांगता समारोपाला पण आम्ही असणार आहे, कारण दोन हजार चौदा मध्ये गुरुजींनी ज्यावेळेला ही मोहीम रायगडावरती आणली होती, त्यावेळेला आत्ताचे पंतप्रधान आणि तेव्हाचे गुजरात राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आले होते. गुरुजी अभिमानाने सांगू इच्छितो की रायगडवरनं गेल्यानंतर पंतप्रधान सल्लग मराठ्यांची ज्यांना धर्मवीर ही पदवी भारतात आली, शूरवीर नरवीर संभाजी महाराज यांच्याही पवित्र स्मृतीला वंदन करतो.